नमस्कार मंडळी, Jeyu's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. चला रेसिपीला सुरुवात करूया. बाउल घेतला, बाउलमध्ये एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे आणि आता त्याच्यामध्ये पाणी टाकून घेऊ. पाणी टाकून हे साबुदाणा भिजवून घेऊया. अशा पद्धतीनं हे साबुदाणा भिजवून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये जे काही पाणी आहे ते पाणी काढून घ्यायचं. आता हे पाणी काढून घेतो आहोत. अशा पद्धतीनं आपण 3-4 वेळेस पाणी काढून घ्यायचं. आता बघा, ह्या साबुदाणा पाणी काढून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण स्वच्छ पाणी घालून घेऊया. हे नॉर्मल पाणी आहे. बघा, पाव इंच वर येईल साबुदाण्याच्या, अशा पद्धतीनं हा साबुदाणा भिजवून घ्यायचा. आता आपण त्याच्यावर झाकण ठेवून घेऊया आणि हे 7 ते 8 किंवा रात्रभर आपण हे भिजवायला ठेवून देऊ. बघा, हे भिजलेलं आहे साबुदाणा. साबुदाणा बघा टम्म फुगलेला आहे, फार मोठे मोठे साबुदाणे झालेले आहे त्याचे. आता गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल ओतून घेतलं, तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकून घेतली. आता मिरची पण व्यवस्थितरित्या फ्राय झालेली आहे, तळलेली आहे. आता त्याच्यामध्ये हे बटाटा टाकून घेतला. बटाट्यावरचं कवर काढलं, त्याचे काप केले आणि मी ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. आता हे थोडं फ्राय करून घ्यायचं बघा अशा पद्धतीनं, आणि त्याच्यावर झाकण टाकून त्याला वाफलून घ्यायचं थोडं. अशा पद्धतीने हे वाफलून झालेलं आहे. झाकण काढून घेतलं. आता थोडं मिक्स करून घेऊ. हे भाजलेले शेंगदाण्याचं कूट आहे, ह्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे पहा. आता हे मिक्स करून घेतलं. बघा अशा पद्धतीचा हा मसाला तयार झालेला आहे. आपल्याला जर गरम गरमच आपल्याला खायचा असेल साबुदाणा तर हे जे मसाला करून ठेवलेला आहे, साबुदाणा भिजवलेला आहे, त्याच्यामध्ये हे घालून घ्यायचं आणि साबुदाण्यामध्ये हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि ठेवून द्यायचं. जसे आपले मेंबर येतील तसं आपण गरम गरम एक प्लेट आपण घेऊन त्यांच्यापुरतं आपण गरम करून हे देऊ शकतो. आपल्याला जास्त दिवस काही ठेवता येणार नाही, पण एखादा एक 6-7 तास तरी आपल्याला याचा उपयोग करून घेता येऊ शकतो. अशा पद्धतीनं करून आपल्या वेळेचे उपयोग करून घ्यावा. आणि त्याच्यामध्ये हे मी साबुदाणा घातलेला आहे. आता हे मिक्स करून घेऊया. बघा, आता आपण साबुदाणा हे मिक्स करत असताना हे आपण पटपट अशा पद्धतीनं करायला नको, खालून स्पॅच्युला घालायचा आणि वर काढायचा सावकाश. अशा पद्धतीनं आपण जर हे मिक्स केलं तर हे आपले साबुदाण्याचे क्रॅक होणार नाही किंवा तुकडे होणार नाही. मीठ टाकलं चवीनुसार. आता हे सावकाश असं खालून वर खालून वर असं सावकाश करायचं. बघा अशा पद्धतीनं आपण हे साबुदाणा हलवून घ्यायचा.
आता हे व्यवस्थितरित्या मिक्स करून घ्यायचं. आता त्याच्यावर आपण थोडं झाकण ठेवून घेऊया, वाफलून घेऊया साबुदाणा. आता झाकण काढून घेतलेलं आहे. पहा असा आपला साबुदाणा वाफलून झालेला आहे. बघा कलरसुद्धा चेंज झाला त्याचा. आता हे थोडंसं मिक्स करून घेऊया. बघा कलर जसा झालेला आहे, इतका सुंदर साबुदाणा झालेला आहे. तशा पद्धतीनं खायला सुद्धा फार छान झाला होता, खमंग झाला होता, चविष्ट झाला होता. अशा पद्धतीने ही आपली रेसिपी या ठिकाणी रेडी झालेली आहे. चला सर्व करून घेऊया. एक प्लेट घेतली, प्लेटमध्ये हे साबुदाणा सर्व करून घेऊया. चला बघा अशा पद्धतीने हे साबुदाणा सर्व करून घेत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. खात राहा, मजेत राहा, खुश राहा, आनंदी राहा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा अजून एकदा.